ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
सुरुवातीपासूनच माढा लोकसभा मतदारसंघातील लढत ही हाय व्होल्टेज लढत म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात समजली जात असून या निवडणुकीमध्ये शरदचंद्रजी पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजेच महाविकास आघाडीतून धैर्यशील मोहिते पाटील हे उभे असून त्यांच्या विरुद्ध विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली महायुतीमधून उमेदवारी करीत आहेत. या मतदारसंघात झालेल्या बंडखोरीमुळे हा मतदारसंघ खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेला जात होता. आता दोन्ही बाजू स्पष्ट झाल्यामुळे तुतारी विरुद्ध कमळ अशी रंगताना पाहावयास मिळत आहे. या मतदारसंघातील दोन्ही उमेदवारांनी आपल्या प्रचारामध्ये मोठ्या प्रमाणावर आघाडी घेतली असल्यामुळे आता या निवडणुकीत खऱ्या अर्थाने रंग भरलेला दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शेतकरी कामगार पक्ष, आम आदमी पार्टी व मित्रपक्ष आघाडीचे 43 माढा लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार माननीय श्री धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ फलटण शहरामध्ये भव्य पदयात्रा घरभेट दौऱ्याला फलटण शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर नागरिकांचा प्रतिसाद मिळत असून आज फलटण येथील प्रभाग क्रमांक 12मध्ये आयोजित केलेल्या पदयात्रेला अभूतपूर्व प्रतिसाद दिसून आला. सदरची घर भेट रॅली श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या भगिनी श्रीमंत सुभद्रा राजे नाईक निंबाळकर, श्रीमंत सत्यजित राजे नाईक संजीवराजे निंबाळकर, नगरसेविका सौ दीपाली निंबाळकर, रामराजे युवा मंच अध्यक्ष राहुल निंबाळकर तसेच फलटण नगर परिषदेचे नगरसेवक, नगरसेविका इत्यादी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. या कार्यक्रमात सर्व बंधू भगिनी व कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केल्याचे दिसून येत होते. प्रभाग क्रमांक 12मध्ये विविध ठिकाणी फटाक्यांच्या आतिषबाजीत श्रीमंत सुभद्रा राजे नाईक निंबाळकर, श्रीमंत सत्यजित राजे संजीवराजे नाईक निंबाळकर इत्यादी मान्यवरांचे स्वागत करण्यात आले.
नमस्कार, मी सुभद्रा राजे प्रतापसिंह नाईक निंबाळकर. मी आपणा सर्वांना आवाहन करते की माढा मतदारसंघाच्या विकासासाठी आपले लाडके उमेदवार धैर्यशील उर्फ भैयासाहेब मोहिते पाटील यांच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हापुढील बटण दाबून प्रचंड बहुमताने त्यांना निवडून देऊयात. माढा मतदारसंघाचा विकास, साही तालुक्यांचा विकास व्हावा अशी आपली सगळ्यांची इच्छा आहे. तरी भैयासाहेबांना आपल्या सर्वांच्या पाठिंब्याची आवश्यकता आहे. तरी त्यांना मागच्या वेळेला विद्यमान खासदारांना जेवढे बहुमत मिळाले होते त्याच्यापेक्षाही दुप्पट बहुमताने निवडून देऊया.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.